Sanej Ayurvedic food supplement and medicine. चांगल्या वर्तणुकीमुळे खुल्या कारागृहात ठेवण्यात आलेला जन्मठेपेचा कैदी पळून गेला होता. त्याला मार्केटयार्ड पोलीस ठाण्यातील महिला अंमलदारांनी पाठलाग करून पकडले. राजू पंढरीनाथ दुसाने, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार महालगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं या कैद्याचं नाव आहे. खुल्या कारागृहात काहीसा खुल्या वातावरणात तो आला असला तरी काही दिवसातच रोजच्या त्याच त्या रुटीनला तो कंटाळला होता. संधी मिळताच त्यानं धूम ठोकली होती. राजू दुसाने याला वारजे माळवाडी येथील खून प्रकरणात दोन हजार पंधरामध्ये अटक करण्यात आली होती. तेव्हापासून तो कारागृहात होता. त्याला सत्र न्यायालयाने चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी जन्मठेप व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली होती. त्याचे वर्तन चांगले असल्याने त्याची खुल्या कारागृहात रवानगी करण्यात आली होती. एकोणीस ऑगस्ट रोजी तो नजर चुकवून पळून गेला. त्याचा सर्वत्र शोध घेतला जात होता. भारत बंदच्या अनुषंगाने एकवीस ऑगस्ट रोजी बंदोबस्त लावला होता. महिला पोलीस अंमलदार वेद पाठक लोणकर डोळसे हे मार्केट यार्डमधील शिवनेरी रोड ते वकार महामंडळ रोड अशी पायी पेट्रोलिंग करत होते. मार्केट यार्ड गेट नंबर एक जवळील रिक्षाजवळ एक व्यक्ती संशयितरित्या उभा असलेला दिसून आला. महिला अंमलदार वेद पाठक यांना राजू दुसाने कारागृहातून पळून गेल्याचा मेसेज व्हॉट्सअपवर मिळाला होता. त्यावरील फोटोमधील मिळत्या जुळत्या वर्णनाची ती व्यक्ती दिसत होती. त्यामुळे त्यांनी त्याच्याजवळ जाऊन त्याला नाव पत्ता विचारले असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. पोलिसांना घाबरून तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळी त्यांनी सोबत असलेल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं थोड्याच अंतरावर त्याला पकडून पोलीस ठाण्यात आणले. त्याची चौकशी केली त्यावेळी त्यानं आपलं नाव राजू पंढरीनाथ दुसाने असं सांगितले. येरवडा पोलीस ठाण्यात फोन करून खात्री करण्यात आली. पुढील तपासासाठी त्याला येरवडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. येरवडा कारागृहातील खुल्या कारागृहात त्याची रवानगी करण्यात आली असली तरी तेथील रोजच्या त्याच त्या रुटीनचा कंटाळा असल्याने आपण पळून बाहेर पडल्याचं त्यानं सांगितलं. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, मार्केटयार्ड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस अंमलदार वेद पाठक लोणकर डोळसे यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.